चला तर बघूया तुम्ही तुमच्या पार्टनरविषयी काय विचार करताय. ओके, तुमच्या पार्टनरविषयी काय विचार करताय बघूया. ओ, तुमचा हार्ट ब्रेक झाला आहे. डेफिनेटली तुमचा हार्ट ब्रेक झाला आहे. तुम्ही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये डेफिनेटली असणार आहे. काही ना काहीतरी तुमच्या दोघांमध्ये झालं आहे, त्याच्यामुळे तुमचा हार्ट ब्रेक झालेला आहे. ओके, रिलेशन थोडंसं तुमचं स्टॉप झालेलं आहे. काही गोष्टी तुमच्या नात्यातल्या स्टॉप झालेल्या आहेत, थांबलेल्या आहेत तिथं. जस्टिसचं कार्ड आहे. तुमच्याकडून जितका प्रयत्न होतोय ना तितकं तुम्ही करतायत. जितकं खरं सांगता येईल, जितकं रिअल तुम्हाला बोलता येईल तो बॅलन्स पण करताय आणि ते सांगण्याचा प्रयत्न तुमच्या पार्टनरला करताय. आणखीन काय येते बघूया तुमच्यासाठी. आत्ता तुमची सिच्युएशन काय नाही काय आहे लव्ह वाईज. ओके, ते आपण चेक करतोय. लव्ह वाईज तुमची सिच्युएशन काय आहे, तुम्ही काय विचार आत्ता सध्या आणखीन करतायत बघूया. लव्ह वाईज बघूया आपण तुमची सिच्युएशन काय आहे सध्याची. तुम्हाला जायचं आहे का तुमच्या पार्टनरकडे बघूया. तुम्ही तसा विचार करता आहात का? लॉंग डिस्टन्स आहे मला वाटतं. थोडासा वेळ लागणार त्या गोष्टीसाठी. थोडंसं situation no contact situation definitely hundred percent असणार आहे तुमचे. थोडंसं लॉंगवाल्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे काय झालं आहे ना की तुम्ही एकमेकांकडे लक्ष पण देत नाही आहे. I think तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये पण नाही आहात तुम्ही एकमेकांच्या. ह्याच्यामध्ये तुमचा पर्सनली फायनान्शियली पण प्रॉब्लेम असू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी तुमच्या दोघांमध्ये अशी गोष्ट झालेली असेल. तुम्ही स्वतःकडे पण आत्ता सध्या लक्ष देत नाही. त्याच त्याच विचारामध्ये, त्याच त्याच गोष्टींमध्ये, पास्टच्या मेमरीज ज्या असतात त्याच्यामध्येच तुम्ही सध्या राहिलात. त्याच्यामुळे तुम्ही एकमेकांशी हंड्रेड पर्सेंट तुम्ही बो बोलतच नाही आहात असं मला वाटतं. द लवरचं कार्ड कन्फर्मेशन आहे. लवरचं कार्ड आले, बघू शकता तुम्ही. तुमचा पार्टनर I think मला असं वाटतं की तो विचार करतोय तुमच्याकडे येण्यासाठी, पण कन्फर्म यायचं की नाही ह्याच्यासाठी तो विचार करतोय. तुम्ही तर तयार आहात, पण तो बहुतेक तुमचा पार्टनर विचार करतोय. आपण लव कार्ड बघूया. तुमच्या थ्रू काही मॅसेज येतोय का किंवा तुमच्या पार्टनरच्या थ्रू तुमच्यासाठी काय मॅसेज येतोय का आपण बघूया. तुमच्या पार्टनरला I think तुमच्याकडे यायचं आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, पण ना ते विचार करतात आहे की ह्या तुमच्याकडे जायचं की नाही हा विचार त्यांच्या मनामध्ये चालला आहे. अजून कन्फर्म नाही आहे त्यांनी केलेलं, त्यांनी कोणतीही ॲक्शन नाही अजून घेतलेली. आपण बघूया लव कार्डमध्ये त्यांच्यासाठी काय मॅसेज येते का. तुमच्या थ्रू काही मॅसेज येत असेल तर प्लीज घेऊया आपण. काही असे मॅसेज असतील तर प्लीज डिवाइन सजेस्ट मी.
You are answer to answer to my prayers. प्रत्येक प्रार्थनेमध्ये तुमचे पार्टनर तुमच्यासाठी विचार करतात आहे, प्रार्थनेमध्ये तुम्हालाच मागतात आहे. त्यांना त्यांना राहायचं आहे या रिलेशनमध्ये, पण ते विचार करतात आहेत. आणि सध्या तुम्ही दोघं पण ना टेन्शनमध्ये आहेत थोडंसं. सिच्युएशन हार्टब्रेक झालेले दोघांचीही, डेफिनेटली दोघांकडून ह्या गोष्टी येतात आहे. ह्याच्यामध्ये दोन्ही दोघांच्या एनर्जीज आपण लव कार्डमध्ये दोघांची एनर्जी चेक करूया, बघूया काय येतं आहे. कन्फर्मेशन, डिस्टन्स तुमच्या दोघांमध्ये आहे, कन्फर्मेशन आहे, काहीच distance don't, yes, don't me I don't I do care it means I need. Yes, त्यांना ना काही गोष्टी क्लिअर करायच्यात. येस, तुमच्या पार्टनरला कन्फर्मेशन आहे, बघू शकता सिच्युएशन तुमचे हार्टब्रेक झालेले, हार्टब्रेक सिच्युएशन झालेले आणि द लव्हरचं पण कार्ड आलं आहे. त्यांना तुमच्याकडे यायचं आहे. तुमच्या दोघांचंही I think याच्यामध्ये हार्टब्रेक झालं आहे, काही डिस्टन्स दोघांमध्ये आलं आहे, थोडासा वेळ बहुतेक तुम्ही तुमच्या नात्यासाठी घेतात आहे. येस, आपण दोघांची एनर्जी चेक करूया इथे. आणखीन काय कार्ड येतात ते बघूया. ओ, नो वन अंडरस्टँड मी. जसं की तुम्ही जसं समजून घेता ना तुमच्या पार्टनरला किंवा तुमचा पार्टनर जसं तुम्हाला समजून घेता ना, तसं तुम्हाला कोणी एकमेकांना समजून घेत नाही. एकमेकांना एकदम परफेक्टली समजता समजता तुमच्या भावनिक ह्याच्यावर तुम्ही एकमेकांना डेफिनेटली चांगल्या गोष्टींसाठी समजून घेता. I want to grow old with you, म्हणजे त्यांना आणि तुम्हाला तुम्ही लाईफमध्ये फ्युचरमध्ये एकत्र बघता. Yes, definitely. I wish I could. Card पण कसे आले तुमचं डे डेफिनेटली ना मी हंड्रेड पर्सेंट सांगते, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनवाल्यांचीच इथं कार्ड आलेले आहेत. I wish I could take back the pain I was, म्हणजे असं तुम्हाला आत्ता सध्या ह्या क्षणाला असं वाटतं की जो पेन तुम्ही तुमच्या पार्टनरला दिला, जो त्रास कळत न कळत तुमच्याकडून झालेला आहे किंवा त्यांच्याकडून तुम्हाला झालेला आहे, तो पेन परत घेऊ शकतो का? म्हणजे तो त्रास जी एक अशी सिच्युएशन झाली जिथे ज्याच्यामध्ये तुम्ही दोघंही हारलेले आहात ह्या सिच्युएशनमध्ये, तर त्या तो क्षण तुम्ही आता परत घेऊ शकता का? आणि गोष्टी तुम्हाला I think दोघांनाही ठीक करायच्या आहेत त्या ह्याच्यामध्ये. येस, तुमच्या प्रेमाने तुमच्या मनातला तो एक भाग, असा भाग पूर्ण केला, एक शून्यता अशी पूर्ण केली ना ज्याला शब्दच नाही आहे. खूप छान कार्ड आहे. तुमच्या लाईफमध्ये ज्याही सिच्युएशन आल्या, जेही डार्कनेस काळ आला, जेही वादळ आलं, जेही गोष्टी आल्या, ज्याही अशा सिच्युएशन आल्या ज्याच्यामध्ये तुम्ही एकटे पडला होतात, कधी ते एकटे पडले होते, त्यावेळेला एकमेकांना खूप साथ दिले तुम्ही. डेफिनेटली एकमेकांना इतकं सांभाळून तुम्ही एकमेकांना घेतला आहेत ना. आणखीन एखादंच कार्ड बघूया.
इथं तुमच्या दोघांचे पण फिलिंग आहेत लव कार्डमध्ये, ॲक्च्युली दोन्ही कार्डमध्ये. हो, तुम्हाला ना दोघांनाही भीती वाटते काही गोष्टी तुमच्या हातून जाऊ नये. हे रिलेशन, हे नातं, तुम्ही दोघं एकमेकांसाठी इतके स्पेशल आहात ना की तुम्हाला असं वाटतं की हे रिलेशन नेहमी राहावं, लाँग टाईम राहावं आणि ह्या रिलेशनमध्ये तुम्हाला दोघांनाही राहायचं आहे. फक्त काही गोष्टी, काही मेमरीज, काही आठवणी, काही क्षण तुमच्या लाईफमधून जाऊ नये म्हणून तुम्ही एकमेकांसाठी तेवढी धडपड करतात आणि डेफिनेटली ते चांगलं होणार. गुड लक तुमच्या लाईफसाठी आणि जेही काही डिस्टन्स असेल तो एकदम फटाफट दूर होऊ दे आणि तुमच्या गोष्टी आणि तुम्ही दोघं एकत्र नेहमी या. Okay, thank you so much.